नमस्कार. हॉलिवूडमधून एक दुःखद वार्ता समोर आलेली आहे. NFL Hall of Fame, National Football League म्हणून ओळखले जाणारे लोकप्रिय अभिनेते Jim Brown यांचे निधन झाले आहे. वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. The Dirty Dozen, I Spy, Draft Day, Mars Attack, E.T. अशा अनेक बड्या चित्रपटात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. गुरुवारी रात्री लॉस एंजिल्स येथे त्यांचे निधन झाले. ते केवळ अभिनेतेच नाही तर सामाजिक कार्यातही त्यांचा मोठा सहभाग होता. त्यांच्या निधनानंतर पत्नी मोनिक ब्राऊन यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत याबाबतची माहिती दिलेली आहे. अद्याप त्यांच्या निधनाने कारण समोर आले नसले तरी परंतु त्यांच्या जाण्याने संपूर्ण हॉलिवूड इंडस्ट्रीने हळहळ व्यक्त केलेली आहे. Jim Brown यांचे निधन झाले आहे अशी पोस्ट त्यांच्या पत्नीने शेअर केली. त्यानंतर अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. ब्राऊन हे आतापर्यंतच्या सर्वात महान फुटबॉलपटूंपैकी एक मानले होते. तसेच त्यांनी चित्रपटातून हॉलिवूडमध्येही प्रवेश केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.